या देशाचा पंतप्रधान तुमच्यासोबत नाही, आम्ही तुमच्यासोबत आहोत, प्रणिती शिंदे. संसदेत एकशे सेहेचाळीस खासदारांचं निलंबन केल्याच्या विरोधात सोलापुरात आज इंडिया आघाडीकडून निदर्शन करण्यात आली. यावेळी काँग्रेस पक्षाच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी केंद्रातील मोदी सरकारचा तीव्र शब्दात टीका केलेली आहे. हे सरकार जनतेचं नाही, अदानीचं आहे. जनतेनं अशांपासून सावध राहिलं पाहिजे. सामान्य लोकांना भाजप नको आहे, त्यामुळे आता इंडिया आघाडीने एकत्र राहून प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचलं पाहिजे. त्याचबरोबर देशाचा पंतप्रधान तुमच्यासोबत नाही, मात्र आम्ही तुमच्यासोबत कायम असणार आहोत.
आणि ह्या वेळेस मी तुम्हाला सांगू शकत नाही एवढे, कारण का सगळे जण त्रस्त आहेत. कोणाचं भलं होत आहे? अदानी सोडून ह्या देशात कोणाचं भलं होत आहे मला सांगा. तिकडे अदानी पैसे कमावतो, इकडे आपल्याला आपले इलेक्ट्रिसिटी बिल एवढे दुप्पट त्रिप्पट येत आहे. गोरगरिबांना ते जमा जमत नाहीये पैसे द्यायला, पाणी मिळत नाहीये, पाण्याचा टॅक्स ज्यांच्याकडे नळ नाही त्यांच्याकडे देतोय. अरे एवढी हिंमत असेल तर घ्या ना महापालिका निवडणुका, का घेत नाहीयेत? आमच्या सोलापुरात एवढे दिवस प्रशासक नेमलेत, झोनवर कोणाचं नियंत्रण नाहीये. हे जे वरती होतंय तेच खाली होतंय. हे काय इकडचं नाही, हे सगळे पन्नास खोकेधारक आहेत ना, सत्तेसाठी रात्रंदिवस गुवाहाटीला आणि इथे तिथे काम केलं, तेवढेच कष्ट आमच्या गोरगरिबांसाठी केले असते तर तुमचं थोडंसं ते लाईट बिल जरी माफ झालं असतं. पण ह्यांना फक्त खोके पाहिजे, त्यांना दुसरं काही नकोय. आणि असं जर स-, हे काय लोकशाहीच्या पद्धतीने निवडून आलेलं सरकार नाहीये, ह्यांना तुम्ही मतदान केलं नाहीये, हे फक्त ईडीच्या भीतीने आणि पन्नास खोक्याच्या लालचनी निवडून, निवडून पण नाही एकत्र आलेले हे सगळे खोके बोके आहेत. आणि म्हणून अशा लोकांपासून आपण सावध राहायला पाहिजे. आज आपण या ठिकाणी निषेध करत आहोत कारण का एकशे, एकशे सेहेचाळीस खासदारांचं निलंबन झालं आहे. याच पद्धतीत आपण एकजुटीने लढलं पाहिजे. मला माहितीये काय काय लोकांना वाटतं की आपण आवाज देऊन काय होणार आहे, हा माणूस त्याला जे करायचं ते करणार आहे, पण तसं नाहीये. कारण का सामान्य लोक बघतायत, सामान्य लोकांना पाहिजे, सामान्य लोकांना दुसरा पक्ष पाहिजे, पण आपण त्यांच्या घरोघरी पोहोचणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून आता आपली लढाई जरी पूनम गेट पाशी असली तरी उद्यापासून आपली लढाई घरोघरात जाऊन त्या लोकांना साथ देऊन, त्या लोकांना आदर देऊन, त्या लोकांच्या सोबत त्यांचा हात धरून उद्या घरोघरापर्यंत आपली लढाई पोहोचली पाहिजे. एवढीच मी आमच्या आपल्या सगळ्या मित्र पक्षांना इंडिया आघाडीला विनंती करते, कारण का त्यांना गरज आहे, त्यांना सांगायला पाहिजे की तुमच्या सोबत या देशाचा पंतप्रधान नाहीये, पण आम्ही तुमच्या सोबत आहोत. राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण गोरगरिबांच्या सोबत आहोत. ह्यासाठी आपण गावोगावी, मोहल्ला, झोपडपट्टी, तांडा तांड्यावर आता जायची गरज आहे आणि त्याच पद्धतीत इंडिया आघाडीचं पुढ-, पुढची वाटचाल असेल, एवढंच या ठिकाणी सांगते.
Bureau report, S B N Marathi, Solapur.